अजा वा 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 स्टेज वा वा, चांगलीच जिरवली बाबा. <laughs> हा, मजा आली मजा.
माझा असा आनंद बघा, एक वेळेस आता श्याम सुंदराच्या डाय सगळ्यांचं नाव शंभर टक्के लिहिलं.
लेलं.
विठ्ठल. हे हो महाराज, अशा श्याम सुंदराच्या नावामध्ये आपण लाजलं नाही पाहिजे. तुका म्हणे निवांत राही पाहिले पाहे परतुनी, निवांतता परमार्थात झाली पाहिजे, एकांत घातला पाहिजे आणि सर्वांनी मध्ये श्याम सुंदराचं म्हणून केलं पाहिजे. सगळ्यांनी हात करायचे करा बरं.
विठो.
महाराज, आता या ठिकाणी अभंगाचं चिंतन झालेलं आहे. काल्याच्या कीर्तनामध्ये विचार करणं ही कीर्तनामध्ये महत्वाची गोष्ट आहे. म्हणून आपण थोडक्यात कीर्तनाचा चरित्र भाग आपण थांबूया. त्या ठिकाणी भगवत प्राकट्य कसं आधाराने नष्ट करायचंय म्हणून त्या ठिकाणी त्या ठिकाणी भगवंत असताना आकाशवाणी झाली, ए कृष्णा, ए कंसा, तुझा हा आठवा म्हणजे देवकीचा आठवा पुत्र झाला, तुझा भारा मारणार आहे. महाराज असं म्हटलं, तलवारीने मारणार. देवकीला महाराज वसुदेव अहो म्हणलं, ते कशाला मारताय? बहीण आहे तुझी, त्यापेक्षा स्त्री आहे. स्त्री हत्येचं पातक हे वाईट आहे, स्त्रीला मारको. महाराज, स्त्रीचं पातक किती वाईट आहे हे वसुदेवाला स्पष्ट. पण सत्या हो महाराज सहज होत. मागच्या महिला मंडळाच्या भाषा कीर्तनात बसल्या म्हणून सांगतो, मागच्या दोन वर्षापूर्वी सर्वे केला, सव्वा कोटी पोट मारला गेला. ते सव्वा कोटी का हो? पुढे परिस्थिती आठशे हजार काय करावं? हो काय नाही, चिलम घेऊन बंब म्हणून मारू नका. अरे उशाच्या नका मारा. काय सांगतो तुम्हाला माहिती? मला म्हणजे महिला म्हणजे मुलगी जन्माला आली तर नाव जास्त कोणी होतात? तुमचीच होतात सांची. हा बघा तुम्ही, मुलगी जर जन्म मुलगा जन्माला आला आणि त्या म्हातारीचं तोंड बघा, म्हणजे सासू तिला विचार काय झालं गं त्या सुनेला? माय वंशाला देवा दिला ग माय मस्त हो. म्हणजे पोराला तर लोक बोलतो आणि मुलगा म्हणतो थोबाळ बघा तिला, ती कसं त्या थोबाळाकडे तुम्हाला कळत ती थोबाळ. हा आता तुम्ही तोंड वाकड करा, तो चांगली होणार. महाराज मुली जन्माला आल्यावर करू नका. उद्या वंशाच्या.
आज मुली पोस्ट पोहोचले त्यामध्ये चला पुढे. त्या ठिकाणी जर विचार करा, पहिली प्रधान झाली, मुली व्हायला लागल्या आता मुली या ठिकाणी मागं ही आणखी त्या ठिकाणी कारागृह टाकलं. एक तीन चार पाच सहा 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 जन्माले कंसाने सातवा गर्भ ट्रान्सफर केला. लक्षात ट्रान्सफर याच्या त्या पोटात पोटातला टेस्ट ट्यूब बेबी बेबी टू कॅप्सूलच्या माध्यमातून दुसऱ्या गर्भ टाकला जातो. हे विज्ञान आता शनी मारते ही क्रिया द्वापारातच झाली आणि तो यो तो ट्रान्सफर केला गर्भ. आणि त्या ठिकाणी महाराज आता आठवा पुत्र जो होता तो म्हणजे श्यामसुंदराचा श्रावण. त्या ठिकाणी महाराज रात्रीचे बारा वाजले. त्या ठिकाणी महाराज चंद्रवंशी वार बुधवार आहे आणि अष्टमीची रात्र आहे आणि रात्री बारा वाजता म्हणजे श्यामसुंदराचं प्राकट्य वालं. बाके बिहारी लाल की जय, जय कन्हैया लाल की जय, नंद घरा नंद भयो जय कन्हैया लाल की. म्हणजे श्यामाचं प्राकट्य झालेलं आहे महाराज. आणि मग महाराज देव वसुदेवानं सांगितलं, तुम्ही उचला इकडे या. उचलेला कमापती पाचे बहिणीकडे अष्टवर्ती होती प्रधान झाले उचल आणि उचल त्या ठिकाणी महाराज नदीच्या काठावर यमुना भरमसाठ भरलेली करावं बापाला आळीच्या पोरग वाचलं पाहिजे, जीवन आहे, काय करावं हे विचार केला. स्वतःचा जीव गेला तरी चालेल, पण बापानेच कर्तव्य निभवलं, लेकराला भर पाण्यातून त्या ठिकाणी पलीकडे नेलं. याच्या बापाचं समजून येतं बरं महाराज. लोक आईच्या प्रेमाचं वर्णन खूप करतात महाराज, पण बापाच्या प्रेमाचं वर्णन करत नाही. बाप प्रेम करत नाही असं अजिबात नाही महाराज. यशोदा प्रेम, यशोदेने प्रेम केलं म्हणून यशोदा सगळ्यांना दिसली, पण भर पावसात नदी पार करणार वसुदेव कोणाला दिखला नाही. वसुदेव प्रेम करत नाही असं करतोय महाराज, सुद्धा प्रेम करतोय. फक्त बापच्या आईच्या प्रेमात एवढाच फरक आहे, आईचं प्रेम पडद्यावरच आहे आणि बापाचं प्रेम हे पडद्यावरच. बाप कधी स्वतःचं प्रेम दाखवत नाही. बाप म्हणजे पाया आहे महाराज. इमारत सगळ्या जगाला दिसते, पण इमारतीचा पाया असतो तो कोणाला दिसत नाही. पण इमारतीतला पाय खचला तर बिल्डिंग त्याशिवाय राहत नाही. तसं आपल्या जीवनातला बाप तो आपला पाया आहे. तो जर खचला ना तर तुमची संसाराची इमारत घसरल्याशिवाय राहत नाही. पण तो बाप कधी स्वतःचं प्रेम दाखवत नाही. आजपर्यंत महाराज त्या ठिकाणी प्रेम देणारी सगळ्यांना आई कडली महाराज. बापाचा प्रेम पाहायचं असेल ना तर मुलं जन्माला आल्यानंतर स्वतः त्या ठिकाणी फाटलेली चप्पल घालेल, पण लेकरांना महाराज कॉलेजला चांगले चप्पल देऊन देतो तो बापच असतो. बाप स्वतः ठिकाणी साधा साबणाने सेविंग करेल, पण मुलांना ब्युटी पार्लर, मुलींना ब्युटी पार्लरला शंभर पाचशे रुपये देतो ना तो बाप असतो. बापाचं प्रेम पाहायचं असेल तर बाप ज्यावेळेस रात्री झोपतो ना त्यावेळेस तो उघड्या बन्यानावर झोपतो, त्यावेळेस बन्यानाला पडलेली भोकं तुम्हाला सांगतील की त्या बापाने तुमच्यासाठी किती मोठा त्याग केला. बापाचा प्रेम मस्त महाराज, पण बाप त्याचं प्रेम दाखवत नाही, हे बापाचं दुर्दैव आहे. आला का लक्षात? हे त्याचं दुर्दैव आहे की स्वतःचं प्रेम तो दाखवू शकत नाही. जगाच्या शिवाय शाप करतो, पण माझी चिमणी चांगल्या घरी गेली पाहिजे, मी हुंड्यासाठी पायी पायी गोळा करतो, माझं बाळ चांगलं शिकलं पाहिजे म्हणून त्यासाठी कर्ज काढून त्याला शिकवतो.
माझा मुलगा पास झाला म्हणून सगळ्यांना सांगत फिरली आई या जगात दिसली, पण मुलगा पास झाला म्हणून मित्रांना पेढे वाटणारा बाप कधी दिसला? मग नोकरी लागला म्हणून केवळ सांगत नाही आई प्रेम जगाला दिसलं, पण मुलगा नोकरी लागावं म्हणून स्वतः वीस लाखात बॅगा घेऊन बटे घासणार बाप कधी या जगाला दिसला? मला जीवनामध्ये बाप नावाचं पात्र आहे. या विश्वाच्या पडून किती पैसे खर्च करा, सगळं काही मिळेल, पण बापाचं प्रेम आणि बापाचा आशीर्वाद मिळू शकत नाही. अरे ऐसी कौन सी चीज है जो इस दुनिया में नहीं मिलती? सुनो मेरे देशवासी, ऐसी कौन सी चीज है जो इस दुनिया में नहीं मिलती? मिलता है सब कुछ, लेकिन माँ और बाप का प्यार नहीं मिलता, माँ बाप का प्यार नहीं मिलता. हे बापाचं प्रेम असतं. बाप म्हणजे कसा असतो? चंदनासारखा असतो. स्वतःच आयुष्य घिसतो घासतो महाराज. चंदन आयुष्य घासत राहतो महाराज. घासता घासता चंदनाचं अस्तित्व कमी कमी होत जातं. दगड विचारतो त्या चंदनाला, चंदन दादा तू एवढा एवढा का उघडतो, एवढा उघडू नको रे, तुझं अस्तित्व संपून जाईल. त्यावेळेस चंदन म्हणतं, दगड दादा, दगड दादा, मला माहिती आहे माझ्या उघडण्यामुळे माझं अस्तित्व संपणार आहे, पण माझ्या उघडण्यामुळे जर जगाला प्रकाश मिळत, जगाला गंध मिळत असेल आणि सुगंधाने जर जगाला सुख मिळत असेल, तर त्या जगाच्या सुखासाठी मी स्वतः उघडणार. दगडाला उघडला म्हणजे आपला टाकतो, सोडून टाकतो. या जीवनामध्ये माझा सुगंध आणि सुखाचा सुगंध निर्माण करतो तो आपला बाप असतो. हा बाप कळला पाहिजे. या बापाचं अस्तित्व, या बापाचं प्रेम मला त्या ठिकाणी कळलं पाहिजे. लक्षात पण कळत नाही आम्हाला. सासरी एक तुम्ही सगळ्या सासरवासी लेकी आहात, तुमची विदाई आठवा. आयुष्य कधी रडणारा बाप, तुम्ही तुम्ही सासरी जात असताना कोपऱ्यात बसून ढासा ढासा रडला का? फुलासारखी वाढवलेली चिमणी मला सोडून निघून चालली. ते बापाचं प्रेम असतं महाराज, तो दाखवत नाही कधी. तुम्ही माहेर कधी तुम्हाला भरून देतो. माहेरात बाप जिवंत आहे तो पण बाहेराचे दरवाजे चोवीस घंटे तसं बाहेराचा बाप गेला ना, त्याचा बाहेर तुमच्या काय बंद झाले असं म्हणून समजा. कारण का भावाला असो महाराज त्या ठिकाणी वसुदेव रूपी बाप त्या ठिकाणी याच्यातून प्रेम दिसून येतं. भगवंत होतो उचलल्यानंतर पलीकडे आणले. पलीकडे आणल्यानंतर महाराज त्या ठिकाणी जिथे बाबा देव मध्ये यशोदेजवळ त्या ठिकाणी माया जन्मलेली, भगवंताला ठेवलं, मायाला उचललं, पुन्हा आले आणि पुन्हा बंदीगृहात त्या ठिकाणी बंदिस्त झाले. बंदिस्त झाल्यानंतर महाराज त्या ठिकाणी आवाज येऊ लागला, कंस धावत आला, आठवा आपला काळा जन्माला आला. त्या मुलीला उचललं, दगडावर आपटणार तेवढ्यात महाराज ती प्रकट झाली आणि म्हणायला लागले, कंसा तुम्हाला मारतो काय, तुझा आठवा काळा माझ्यासाठी ऑर्डर जन्माला येऊन गेलेला आहे. रात्रीची झोप उडून गेली राजा कंसाची, काय सांगू. दुसऱ्या दिवशी भरली आणि सगळ्या रासांना बोलवलं आणि कडाला मारण्यासाठी सगळ्यात पहिले पुढे कोणी मावशी अशी तशी नाही. अरे पहले साडी लगा के साडी लगा के चाल चले मतवाली गोकुल में आ गई, गोकुल में आ गई, गोकुल में आ गई, पहन के साड़ी लगा के गजरा चाल चली मत वाली गोकुल में आ गई. कोण? साडी चोळी डोक्यावर पदर घेऊन मनगटपर्यंत बाई कोणाकडे आली? देवाकडे. कोण आली? राक्षसीन. पुतना नाही, कोण? राक्षसीन. म्हणजे भाव या पुतना आपल्या भारतीय संस्कृतीचं प्रदर्शन कर. अरे आपली भारतीय संस्कृती ग्रेट राक्षसीन होती, पण देवाकडे जायचंय मग आपण आपला मर्याद गेलं पाहिजे. देवाकडे जायचंय, धर्माकडे जायचंय, देवाकडे जायचंय ना, मग आपला मर्यादा केलं पाहिजे. त्या काळात राक्षसींना काढायचं. पुढचं काही बोलत नाही. आता आपल्या गावी बरे सगळे मान मर्यादेने सगळे येतात, साडी चोळी घालून, पण शहरातल्या शिवाय म्हातारी शकत होती कीर्तनाला, आहे की नाही? आणि तिचा नवरा बरमुड्यावर बरमुड्यावर. महाराज जीवनामध्ये आपल्या संस्कृतीचा त्यामुळे झाला. तुम्हाला गोष्ट सांगू, मला माणसाने सुशिक्षित जरूर व्हावं. काय म्हणतोय? सुशिक्षित होऊ नका असं मला अजिबात म्हणायचं नाही. तुम्ही सुशिक्षित जरूर व्हा, पण सुसंस्कृतपणा तुमच्या जीवनात निर्माण करा. सुशिक्षित बरोबर सुसंस्कृतपणा जर असेल तरच तुम्ही खरे महाराज पुरुषार्थ गाजवू शकता, नाही तर नाही. या विश्वाच्या पाठी भारतीय संस्कृती ग्रेट सांगितली. महाराज तुम्हाला सांगतो, भारताची पहिली राष्ट्रपतीचा मान मिळवला कोणी? महाराष्ट्राच्या पाटलीनबाईंनी. महाराज भारताची पहिली राष्ट्रपती झाली, परंतु आपली मर्यादा आणि आपली पाटलीनकी सोडली नाही. मनगटातली बाई वरती दिली आणि डोळ्याचा पदर कधी खाली पडला नाही. तिचा जळगावची खानदेश प्रतिभाताई पाटील. स्त्री भारतीय नारीचा त्या ठिकाणी मान राखला. लोक म्हणायचे, अहो तुम्ही आमच्या देशात शर्ट काहीतरी घाला म्हणे, राष्ट्रपती आहात. महाराज प्रतिभाईंनी म्हणावं, म्हणले मी भारताची नारी आहे, विषय महाराष्ट्र पाच वर्ष मला हे पद भेटेल, पण पाच वर्षाला मी या पदावर राहणार, पुन्हा माझ्या समाजात जावं लागेल. त्यावेळेस कोणत्या डोळ्याने कोणत्या चेहऱ्याने मी हा त्यावेळेस भारतीय संस्कृतीचं प्रदर्शन करत असताना माझ्या नारी महत्वाचं नारी तत्वाची व्याख्या त्यावेळेस प्रतिभाताई पाटलांनी सांगितली. काय सांगितली? म्हणले भारतीय नारी कोणाला म्हणतात? जी आल्या गेल्यांचा करते आदर, जी आल्या गेल्यांचा करते आदर, नवऱ्याची ठेवते कदर आणि डोक्यावर नेहमी घेते पदर, तिला म्हणावं इंडियन मदर. तिला म्हणावं भारतीय राष्ट्रपती. आपली मर्यादा सोडले नाही. आता आता बघा, आता साधी बालवाडीची सुगडी वाटणारी मास्तरी माहिती आहे, झटका बघा, जगमग जगमग झगमग झगमग, हा त्या गावात नाच नाही मला, आहे की नाही? मला सांगा, फुल आणि उंबराच्या बायका बाहेर काढलं, जिने शिक्षणाचा मार्ग तुमच्यासाठी मोकळा होणार, तिचं नाव काय? नाही, याकडून उत्तर कोण? हा पोरीने मागच्या बायकांना ठगू माय आमच्या घरी फोटो लावलाय, आणि आता नवीन महाराज नवीन पोचल गेल्या. अरे वा वा, सुवासी आल्या. बिनवऱ्या बायका झाल्या महाराज बाथरूम. महाराज जे बरं नका लावा, नका लावा, जाऊ द्या नवीन ते मग वापर तरी बांधा तर या ठिकाणी महाराज लावला त्यांच्या नावाचं आहे ना. हा हा, त्याशिवाय माझ्या ठिकाणी नाही. हा, नवऱ्याचा नावाचा लाज आहे, कारण त्याला आयुष्य त्या ठिकाणी, कारण तो पक्का शिका कोणीतरी आहे. तुम्ही आहे ना जीवनामध्ये पाहिजे. जीवनामध्ये महाराज ही मर्यादा त्या ठिकाणी माझ्या पुतना मावशीने राक्षसीने सुद्धा दाखवली. साडी चोळी भरून आली, कन्या जवळ घेतलं, ती भरून आणलं होतं, देवकीला पटवलं, म्हणजे मी तुझी बहिणी, आची पण बहीण आहे म्हणलं, देऊन टाकलं. लेकराला हातात स्तनाला लावलं, त्या ठिकाणी त्या लेकराने म्हणजे कन्हैयाने दूध अशी केलं, त्या ठिकाणी जीव घेतला. मेली. मेल्यानंतर महाराज त्या ठिकाणी नंदबाबांनी त्यांना खांडा खांडा करून त्यांनी जाळलं, सगळा सुगंध पसरला. पुतना मावशीच्या अंगावरचं दूध देवाने पिलं. का पिलं? कारण मागच्या जन्मात ती बळीराजाची मुलगी होती आणि तिने संकल्प केला वामन अवताराला पाहिल्यावर की याने माझा मनात मुकडा केला पाहिजे, आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी ते अवतार त्या ठिकाणी झाला. चला पुढे मला भगवंत त्याने अनेक राक्षसांना मारून टाकलं. भगवंत लहानाचे मोठे झाले, नऊ वर्षाची मूर्ती झाली. सगळे मित्र पण असे बसले आणि मित्र बसले त्या ठिकाणी सगळ्या मित्रांकडे पाहिलं तर मित्र सगळे असे पोत्र्यासारखे. कृष्णा अरे तुम्ही असे बारीक बारीक का त्यावेळी खायचे का? मग त्याच्या होता तो म्हणतो काय होतीत ना लोकले आमच्या आम्हाला थाळे लोणी तू पण ते मम्मी पप्पा मला थाळत देत नाही. लय ते दूध लोणी बनवा थाली थाली लावतो प्लॅन.